नमस्कार, मी माया खिल्लारे. आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. आजची बातमी कळमनुरी येथून. जिल्हा Hingoli, तालुका कळमनुरी. ॲमेझॉन ऑनलाईनमध्ये मोठी फसवणूक. महागड्या आणि चांगल्या वस्तू दुकानदार मार्केटमधूनच खरेदी कराव्या. ॲमेझॉनवरती VanchitBahujanAghadi कळमनुरी संपर्क कार्यालयासाठी वॉटर डिस्पेन्सर, थंड साधं गरम पाणी आणि फ्रीज असलेले मशीन मागवली होती. आज मशीन ऑफिसमध्ये आली असता पॅकिंग उघडल्यास त्यामध्ये घाण कचरा, लाकडाचे तुकडे, प्लायवूड फुटलेले स्पीकर आणि इतर कचरा आढळला. ॲमेझॉनवर अनेक लोकांचा विश्वास आहे, परंतु अशी फसवणूक होणे हे चुकीचं आहे. त्यामुळे सामान्य जनतेने यापुढे सावधगिरी व शहानिशा करूनच ॲमेझॉनवरती शॉपिंग करावी असा आवाहन आम्ही करत आहोत. महागड्या चांगल्या वस्तू दुकानदार मार्केटमधूनच खरेदी कराव्या. आपला.
नमस्कार, मी राजू कांबळे, VanchitBahujanAghadi तालुका अध्यक्ष कळमनुरी. अत्यंत विशेष बाबीवरती आज मी ऑनलाईन आलेला आहे. ॲमेझॉन ॲप या देशामध्ये अत्यंत फेमस असलेले ॲप्लिकेशन आहे, ऑनलाईन शॉपिंग सेंटर आहे. परंतु आम्ही VanchitBahujanAghadi संपर्क कार्यालयासाठी वोल्टसची वॉटर डिस्पेन्सर मशीन म्हणजे साधं गरम थंड पाणी आणि एक छोटं फ्रीज त्यामध्ये ऍड येते, अशी एक मशीन आम्ही जवळपास 10,000ची कार्यालयासाठी मागितली होती. परंतु अत्यंत धक्कादायक जेव्हा आम्ही पॅकिंग उघडली त्या पॅकिंगमध्ये आम्हाला लाकडाचे तुकडे, घाण कचरा, प्लायवूड, त्यानंतर हे फुटलेलं स्पीकर आणि अत्यंत या शॉपिंगमध्ये आम्हाला अत्यंत फसवणूक आमची झालेली आहे. त्यामुळं मी माझ्या वतीने सामान्य नागरिकांना आवाहन करतो की ॲमेझॉन वरतून खरेदी करत असताना, ऑनलाईन ऍप्लिकेशनमध्ये कोणतीही साहित्य वस्तू मागवत असताना गांभीर्याने आपण त्यामध्ये डीलर चेक करावा, ॲमेझॉन कस्टमर केअरशी बोलावं, जेणेकरून अशी फसवणूक होणार नाही. आपण इथं बघत असाल ते अत्यंत फसवणुकीचं काम ॲमेझॉननं केलेलं आहे. त्यामुळे तर आम्ही ॲमेझॉनवर तक्रार देखील टाकलेली आहे आणि त्यामध्ये याचं रिफंड सुद्धा आम्ही मागितलेलं आहे. त्यामुळे अत्यंत फसवणुकीचा आणि धक्कादायक प्रकार Hingoli जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की अत्यंत सावधगिरीने ॲमेझॉनवरतून यापुढे आपण खरेदी करावी असं आवाहन मी सर्वसामान्य नागरिकांना करत आहे.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.